माझे नाव रितू आहे. मी 30 वर्षांची होते, पण आत्तापर्यंत माझे कोणतेही नाते आले नव्हते. गरिबांची लग्ने इतक्या सहजासहजी होत नाहीत. आजकाल या जगात अनेक लोभी लोक आढळतात, जे कोणाची तरी मुलगी नेण्यापूर्वी खूप हुंडा आणि पैशांची मागणी करतात. आणि मग अशा काही मुली असतात ज्यांचा रंग गोरा नसतो आणि शरीरयष्टीत थोडी कमतरता असते. त्यांच्या लग्नाला वेळ लागतो. सुंदर मुलींचे लग्न लवकर होतात. आपल्यासारख्या सामान्य दिसणाऱ्या मुली कुमारीच राहतात. माझ्यासोबत माझा भाऊ आणि वहिनीही राहत होत्या. भाऊ आणि वहिनीला 14 वर्षांची मुलगी होती. माझ्या भावाचे लहान वयात लग्न झाले होते. मी माझ्या भावापेक्षा खूप लहान होते, कारण मी या जगात खूप नंतर आले आणि भावाला लहान वयातच सुंदर मुलगी मिळाली होती आणि लवकर लग्न करणं त्याच्या नशिबात लिहिलं होतं. दोघांचंही आयुष्य खूप चांगलं चाललं होतं. पण इथे मी म्हातारी होत होते. माझ्यासाठी अनेक नाती असायची, पण त्यातल्या काही नात्यात काहीतरी उणीव असायची किंवा मला मुलं असलेला माणूस सापडायचा, ज्यासाठी मी नकार द्यायचे. पण आज आमच्या शेजारी राहणाऱ्या सुशीला काकू माझ्यासाठी एक नातं घेऊन आल्या होत्या. घरी आल्यावर ती खूप खुश दिसत होती. मी तिला पाणी प्यायला दिले आणि ती माझ्या वहिनीच्या जवळ बसली. माझ्याकडे बघून ती म्हणाली, अरे तू पण माझ्याजवळ बस, मी तुझ्यासाठी खूप चांगले नाते आणले आहे. मुलगा खूप छान आहे, चांगल्या कंपनीत काम करतो. आणि ती वहिनीला म्हणाली, मुलाच्या कुटुंबात कोणी नाही, त्याच्याकडे देवाने दिलेले सर्व काही आहे, त्याला फक्त आपल्या रितूची गरज आहे. त्या नात्याबद्दल ऐकून मला आनंद झाला. वहिनींनी विचारले, तू पोराला रितूचा फोटो दाखवलास का? सुशीला आंटी म्हणाल्या, मी तुला सांगितले होते की त्या मुलाच्या कुटुंबात कुणी नाही. मी थेट रितूचा फोटो त्या मुलालाच दाखवला आणि रितूचा फोटो पाहताच त्याला ती आवडली. त्यांच्या बोलण्याने वहिनी खुश झाली आणि म्हणाल्या, वा, सुशीला काकूंनी खूप लवकर आणि चांगले नाते आणले आहे. चला त्या मुलाचा फोटो दाखवा आणि त्याच्या घराबाराबद्दल सांगा. सुशीला आंटी म्हणू लागल्या, घराचं काय सांगू, त्याचं घर खूप मोठं आहे, तो चांगला कमावतो, त्याच्याकडे मोठी गाडी आहे आणि घरात सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. आपली रितू तिथे राज्य करेल. वहिनी म्हणाल्या, ठीक आहे, ही चांगली गोष्ट आहे, पण निदान त्या मुलाचा फोटो तरी दाखवा. सुशीला काकूंनी त्या मुलाचा फोटो वहिनींना दाखवताच त्यांचे डोळे पाणावले. वहिनी म्हणाल्या, सुशीला आंटी, हा तर खूप हँडसम आहे. तिने पटकन मला त्या मुलाचा फोटो दाखवला. त्या मुलाचा फोटो पाहून मला लाज वाटली, पण तो मुलगा खूप देखणा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरून त्याचे वय स्पष्ट दिसत होते. वहिनी म्हणू लागल्या, सुशीला काकू, रात्री रितूचा भाऊ घरी आल्यावर मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला उत्तर देईल. सुशीला काकू म्हणू लागल्या, पण एक कमतरता आहे जी मी तुला सांगायला विसरले. वहिनी म्हणू लागली की हो, सांगा मला. मग ती म्हणाली की त्या मुलाच्या घरी सर्व काही ठीक आहे, पण मी तुला सांगायला विसरले की त्याचे लग्न झाले आहे आणि त्याला 16 वर्षांचा मुलगा आहे. सुशीला आंटीचे बोलणे ऐकून मी थक्क झाले. मी म्हणाले, मग तो मुलगा कुठून आहे? तो तर पूर्ण माणूस झाला आहे. सुशीला आंटी माझ्याकडे बघून म्हणाल्या, तू पण तरुण नाहीस, तू आधीच 30 वर्षांची आहेस, तुला अविवाहित मुलगा सापडणार नाही. अरे या माणसाकडे बघ, तो दिसायला चांगला आहे, त्याचा व्यवसायही खूप चांगला आहे. त्याचा मुलगा 1 वर्षाचा असताना त्याची बायको काही आजाराने वारली, पण तेव्हा या मुलाची आई हजर होती. त्यांनी आपल्या नातवाचे पालनपोषण केले, परंतु मुलाच्या आईचे काही दिवसांपूर्वीच निधन झाले आहे आणि आता त्याची काळजी घेण्यासाठी घरी कोणी नाही, म्हणूनच त्याला लग्न करायचे आहे.
त्यांचा मुलगा शिकत आहे, त्यामुळे तो आपल्या मुलाचे लग्न करू शकत नाही. त्याला आपल्या मुलाला शिकवून वकील बनवायचे आहे. सुशीला आंटीचे बोलणे ऐकून मी आणि माझी वहिनी संमिश्र झाले. वहिनी म्हणाली, तरीही मी रात्री रितूच्या भावाशी बोलून तुम्हाला कळवते. सुशीला आंटी आमच्या घरातून निघू लागल्या आणि निघताना म्हणाल्या, कविता बघ, तुझ्या नणच्या वयाने सुद्धा काही फरक पडत नाही आणि ती इतकीही सुंदर नाही की तिला कुठल्या तरी वाड्याचा राजा मिळेल. ही संधी आणि नाते उत्तम आहे. रितूचा फोटो पाहताच त्या मुलाने नात्याला हो म्हटले आहे. त्याला काहीही नको आहे. त्याला फक्त एक गृहिणी हवी आहे जी आपल्या घराची आणि आपल्या मुलाची चांगली काळजी घेऊ शकेल. सुशीला काकू मला माझ्या वयाची पुन्हा पुन्हा आठवण करून देत होत्या. मी चेहरा अरुंद करून खोलीत गेले. सुशीला काकूंनी वहिनीच्या नंबरवर मुलाचा फोटो व्हॉट्सअप केला होता. भाऊ घरी आल्यावर वहिनीने भावाला सगळा प्रकार सांगितला आणि फोटोही दाखवला. मला वाटले होते की भाऊ या नात्याबद्दल ऐकून नकार देईल, कारण या व्यक्तीचे वय सुमारे 40 ते 45 वर्षे होते आणि त्याला 16 वर्षांचा मुलगा देखील आहे. पण भाऊ म्हणाला, रितूसाठी नाती शोधताना मलाही आता कंटाळा आला आहे. लोकही म्हणतात की तुला तुझ्या बहिणीचे लग्न करायचं नाही, पण त्यांना काय सांगू की काही नाती तिच्या दिसण्याने येत नाहीत, तर काही नाती येत नाहीत कारण आम्ही गरीब आहोत आणि लोकांना चांगलंच माहीत आहे की आम्ही आमच्या बहिणीचे लग्न करून तिला चांगले दान हुंडा देऊ शकत नाही. मला वाटते की हे नाते आपल्या रितूसाठी योग्य आहे. दुसऱ्या दिवशी भाऊ त्या मुलाला भेटायला त्या मुलाच्या घरी गेला. तेव्हा त्याला सगळं खूप आवडलं. भाऊही घरी येताच एकच बोलला होता की तू तिथे राज्य करशील, मुलगा खूप चांगला आहे आणि काय झाले जर त्याला तरुण मुलगा आहे तर? आईची गरज त्यालाही आहे आणि तू पण घरगुती व्यक्ती आहेस, त्या घरात तुझे आयुष्य खूप चांगले जाईल. सगळ्यांनाच हे नातं खूप आवडलं होतं. त्यामुळे मी काही करू शकत नव्हते, कारण आता भाऊ ही नातं पाहून थकला होता. त्याने आमच्याकडून कोणतीही मागणी केली नव्हती आणि अशा प्रकारे मी या माणसाशी साध्या पद्धतीने लग्न केले. माझ्या नवऱ्याचे घर खूप छान होते. मला ते बघताच आवडले. माझे पती 40 वर्षांचे असले तरी ते खूपच तरुण दिसत होते. तो जिम करायचा. त्याने स्वतःला खूप फिट बनवले होते. त्यांच्या मुलाचे नाव रोहन होते. रोहन आणि माझा नवरा लहान भावासारखे दिसत होते. मला वाटलं की रोहनचं वागणं त्याच्या सावत्र आईशी चांगलं नसेल, पण त्यांची वागणूक खूप चांगली होती. त्यांनी मला मनापासून स्वीकारले. मी या घरात आल्यावर त्याने माझ्या पायाला स्पर्श केला. आशीर्वाद घेऊन म्हणाला, आता तूच माझी आई आहेस. माझी आणि माझ्या वडिलांची काळजी घेणारे तुम्हीच आहात. तो खरोखर खूप छान होता आणि मला तो खूप आवडला. माझ्या पतीनेही आमच्या लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्याकडून वचन घेतले होते की मी त्यांच्या मुलाची खूप काळजी घेईन आणि कधीही त्याच्याशी सावत्र आईसारखे वागणार नाही. त्यांच्या विनंतीनुसार मी त्याला वचन दिले होते की मी तुम्हाला पाहिजे तसेच करेल. माझ्या नवऱ्याचे माझ्यावर खूप प्रेम होते. माझ्या पतीने मला सांगितले की तो त्याच्या पहिल्या पत्नीसोबत फक्त 2 वर्षे होता आणि त्याने उर्वरित आयुष्य एकटे घालवले. काम करून दिवसभर मी या घरात एकटीच राहायची. या घरात माझं आयुष्य खूप छान चाललं होतं. लग्नापूर्वी गरिबीत जगलेलं आयुष्य या घरात आल्यानंतर पूर्णपणे बदललं होतं.
तसेच माझ्या लग्नाला 1 वर्ष झाले होते. रोहन मला त्याची आई मानत होता आणि तो पहिल्या दिवसापासून मला आई म्हणायचा. मी त्याची खूप काळजी घेतली. मी त्याचे मन जिंकले होते आणि त्याला कशाचीही कमतरता पडू दिली नाही की त्याला या जगात आई नाही. माझ्या आधी त्याने आपले संपूर्ण आयुष्य आईशिवाय घालवले होते, पण मी त्याची इतकी काळजी घेतली की त्याला माझ्यात त्याची आई दिसू लागली. माझे पती देखील या सर्व गोष्टींनी खूप आनंदी होते आणि ते माझे खूप कौतुक करायचे. रोहन कोणतेही काम करत नव्हता. तो घरी राहत होता आणि घरी राहून अभ्यासही करत होता. तो माझा खूप चांगला मित्र बनला आणि मी त्याला लहान मुलासारखे वागवले. आम्ही एकमेकांशी खोडसाळ आणि मस्ती करायचो. माझे पती सकाळी ऑफिसला जायचे आणि संध्याकाळी घरी यायचे. माझा मुलगा दिवसभर माझ्यासोबत होता. जेव्हा जेव्हा मला काही खायचे होते तेव्हा रोहन माझ्यासाठी आणायचा. ज्या गोष्टींवर माझा नवरा मला नकार देत असे त्या गोष्टींवर तो मला सपोर्ट करत असे. आम्ही दोघं एकत्र बाजारात जायचो. माझे पती खूप चांगले होते, पण त्यांना बंधने घालण्याची आवड होती आणि मला माहीत होते की ही त्यांची चूक नव्हती. त्याने हे सर्व माझ्या सुरक्षिततेसाठी केले. माझी भाचीही माझ्यावर लग्नाआधी तसंच प्रेम करत होती ज्याप्रमाणे रोहन माझ्यावर प्रेम करायचा. त्यामुळे लग्नानंतर नेहा आमच्या घरी येत राहायची. ती माझ्या मुलापेक्षा 2 वर्षांनी लहान होती. कधी कधी ती घरी आली की आम्ही तिघे मिळून अशी मजा करायचो की सगळ्यांनाच आश्चर्य वाटायचे. आयुष्य खूप छान आणि मजेत जात होतं. माझ्या लग्नाला जवळपास 4 वर्ष झाली होती आणि हसत हसत ही 4 वर्षे कशी निघून गेली ते कळलेच नाही. एके रात्री मी माझ्या खोलीत आले तेव्हा माझ्या पतीने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. तो म्हणाला की आज पुन्हा तू रोहन आणि नेहासह संपूर्ण घरात गोंधळ घालत होतीस. मी म्हणाले, हो, खूप मजा आली. मुलांसोबत राहून मीही लहान होते. आज मला इतकी मजा आली की मी आनंदाने वेडी झाले आणि पोटात दुखू लागलं. रोहन खूप हसवतो. माझे पती म्हणाले, होय, तोच तर या घराची सुंदरता आहे. पण तू कधी विचार केला आहे का की आता या घरात आणखी एक रोहन आणायचा, जो रोहनचा भाऊ किंवा बहीण म्हणता येईल? माझे पती म्हणू लागले, आपल्या लग्नाला 4 वर्ष झाली आहेत, पण आजपर्यंत आपल्या दोघांना मूल झाले नाही. रोहन तरुण होत आहे. त्याचे लग्न होण्यापूर्वी आपल्याला मूल व्हावे अशी माझी इच्छा आहे. लग्नानंतर रोहन त्याच्या बायकोसोबत राहील, मग आपण दोघे एकटे राहू. आपल्यालाही जगण्यासाठी आधार हवा. माझ्या नवऱ्याने ही बाब अगदी शांतपणे सांगितली होती, जरी ही खूप मोठी गोष्ट होती. माझ्या चेहऱ्यावरून हास्य नाहीसे झाले. आम्हा दोघांनाही आमचे स्वतःचे मूल नाही हे माहीत होते. रोहन तर होताच, पण मलाही लहान मुलं खूप आवडायची. माझ्याही मनात लहान मुलांची इच्छा होती. मी आजच्या आधी याबद्दल विचार केला नव्हता, कारण मी रोहनला माझा मुलगा म्हणून स्वीकारले होते आणि मी नेहालाही माझी पोर समजत होते. त्यामुळेच माझे लक्ष लहान मुलांकडे गेले नाही. ते दोघेही माझ्यासाठी माझ्या मुलांसारखे होते. मी जेव्हा कधी माझ्या आईवडिलांच्या घरी जायचे तेव्हा मी नेहासोबत अगदी तिच्या आईप्रमाणेच राहायचे आणि जेव्हा मी माझ्या सासरच्या घरी असायचे तेव्हा रोहनच्या सर्व इच्छा पूर्ण करायचे. वहिनीही म्हणायची की सासरच्या घरी गेल्यावरच खरंच तुझे भाग्य उजळले आहे. असा नवरा आणि असे सासर मिळणे हे तू खूप भाग्यवान आहेस, जिथे तुझ्यासाठी फक्त आनंदी आनंद आहे.
माझ्या वहिनीचे बोलणे ऐकून मला बरे वाटत होते, कारण तिने खरे सांगितले. कदाचित देव माझ्या लग्नाला उशीर करत असेल, कारण माझे भाग्य या लोकांशी जोडले गेले होते. माझे पती म्हणाले, उद्या मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या पतीसोबत डॉक्टरकडे गेले असता डॉक्टरांनी आम्हाला उपचारासाठी विचारले नाही. पण आमचे रिपोर्ट्स आल्यानंतर ते म्हणाले की तुम्ही दोघेही पूर्णपणे ठीक आहात, तुम्हाला उपचाराची गरज नाही. नॉर्मल रिपोर्ट बघून माझे पती रडणार होते, पण त्यालाच डॉक्टरांना भेटायचे होते, कारण जेव्हा आम्हा दोघांचे रिपोर्ट्स नॉर्मल होते तेव्हा आम्हा दोघांना अजून मूल का झाले नाही? माझ्या समाधानासाठी माझे पती मला दुसऱ्या डॉक्टरकडेही घेऊन गेले आणि दुसऱ्या डॉक्टरांनीही चाचण्या करून घेतल्या आणि इथेही रिपोर्ट आल्यावर डॉक्टर आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले की तुला काही प्रॉब्लेम नाही, मग गेल्या 4 वर्षापासून तुला मूल का झाले नाही? तुम्हा दोघांचे वय असूनही तुम्ही दोघेही आतून एकदम फिट आहात आणि अजूनही मुले होण्यास सक्षम आहात. या डॉक्टरनेही माझ्या पतीची तपासणी करून घेतली, तर आधीच्या डॉक्टरांनी माझ्या पतीची तपासणी केली नव्हती. आता त्यांना काळजी वाटू लागली आणि त्यांनी चाचणी करून घेतली आणि त्यांनाही काही त्रास नव्हता. डॉक्टर म्हणाले की देवाच्या बाजूने इतका विलंब मी पहिल्यांदाच पाहिला आहे, परंतु मला तुमची केस समजू शकत नाही. कदाचित तुम्ही दोघेही अशक्त असाल, पण तुम्ही अशक्त असल्याचे दिसत नाही. तुमच्या रिपोर्ट्सवरूनही तुम्ही कमजोर असल्याचे स्पष्ट होत नाही. सध्या डॉक्टरांना काहीतरी लिहून द्यायचे होते म्हणून त्यांनी आम्हाला ताकदीचे औषध लिहून दिले. मी घरी आल्यावर माझ्या नवऱ्याचे वागणे खूप चांगले होते. कदाचित त्यांचा संशय दूर झाला असावा. आम्ही घरी आल्यावर रोहनने मला विचारले, काय झाले आई, तुम्ही दोघे कुठे गेले होते? आम्ही फक्त नियमित तपासणीसाठी गेलो होतो. मी रोहनला म्हणाले, बघ मी तुझ्यासाठी पिझ्झा आणलाय, खा. तो खूप आनंदी झाला. तो म्हणाला, कदाचित माझी खरी आईने सुद्धा माझी तुझ्या इतकी काळजी घेतली नसती. माझा नवरा म्हणाला, असं बोलू नकोस रोहन, ती पण तुझी आई आहे, म्हणूनच ती तुझ्यासाठी खूप काही करते. रोहन म्हणाला, पप्पा मी लोकांकडून ऐकले आहे की त्यांची सावत्र आई त्यांच्यावर प्रेम करत नाही, पण माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. तिने मला ज्या प्रकारे ठेवले आहे कोणत्याही आईने आपल्या मुलाला असे ठेवले नसेल. मी तरुण झालो आहे, पण आजही ती माझ्यावर लहान मुलासारखी प्रेम करते. माझ्या आईची सावली सदैव माझ्या पाठीशी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज रात्र झाली की माझा नवरा म्हणाला, आपला मुलगा तरुण झाला आहे आणि मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. तर मला रोहनचे शब्द खूप आवडले होते. त्याने माझी खूप काळजी घेतली आणि मला खूप साथ दिली होती. मी त्याला माझ्या पतीकडून गुपचूप पैसेही देत असे. मी माझ्या पतीला सांगितले, रोहन 20 वर्षांचा झाला आहे, आपण कुठेतरी त्याचे नाते का फिक्स करत नाही? माझे पती म्हणाले, तुझे मन तर ठीक आहे, सध्या तो अभ्यास करत आहे. मला त्याचे लक्ष अभ्यासातून हटवायचे नाही. मी म्हणाले, तुम्हीच सांगितले होते की तुमच्या कुटुंबात लहान वयातच लग्न होते. तर माझे पती म्हणू लागले, तो काळ वेगळा होता, आता काळ बदलला आहे. मी म्हणाले, मी पण तेच म्हणते, आता काळ बदलला आहे. आजकाल तरुण मुलं मुली खूप बिघडत चालले आहेत. रोहनचं नातं फिक्स केलं तर त्याचं मनही एका बाजूला राहील, तो इतर मुलींचा विचार करणार नाही. माझा नवरा म्हणाला, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, पण त्याच्यासाठी पण मुलगी असावी. मी म्हणाले, माझ्या नजरेत मुलगी आहे, तुला पटले तर बोलेन, ते लोक डोळे मिटून मुलगी देतील. मी म्हणाले, ह्यात काय मोठी गोष्ट आहे, आपला रोहन शिकलेला आहे आणि काही वेळात तो वकील पण बनेल आणि त्याचे दिसणे पण चांगले आहे. माझा नवरा म्हणाला, कोणती मुलगी?
म्हणून मी माझी भाची नेहा हिचे नाव घेतले. पण माझ्या नवऱ्याला ही बाब फारशी आवडली नाही. ते म्हणाले की नातेसंबंधांची परीक्षा होत नाही, नाहीतर नाती तुटतात. सध्या ती तुझी भाची आहे, उद्या ती तुझी सून होईल. काही वाईट घडले किंवा वाईट घडले नाही तर तुमच्या दोघांचे नातेही बिघडेल. मी म्हणाले, अशा प्रकारे नातं बिघडणार नाही तर घट्ट होईल. माझे पती म्हणाले, मग तू तुझ्या भावाशी आणि वहिनीशी बोल, बघूया काय होते ते. मला आनंदाने नेहाला माझी सून म्हणून आणायचे होते. मला माहीत होते की रोहन कधीही माझ्या विनंतीकडे दुर्लक्ष करणार नाही आणि नेहाही ते टाळणार नाही. मी माझ्या भावाला आणि वहिनीला नक्की पटवून देईल. सध्या नेहाही शिकत आहे. या दोघांचे लग्न व्हायला साधारण 6-7 वर्षे लागतील. पण एकदा नातं प्रस्थापित झालं की मुलामुली दोघांचंही लक्ष दुसरीकडे जाणार नाही. प्रकरण अगदी साधं होतं. पण जेव्हा मी माझ्या वहिनीशी याबद्दल बोलले तेव्हा ती म्हणाली की हे तिचं दुर्दैव आहे. मी म्हणाले की वहिनी असे का बोलत आहे? तर ती म्हणाली, कालच मी तिला फोनवर एका मुलाशी बोलताना ऐकले. ती म्हणत आहे की ती फक्त त्याच्याशीच लग्न करेल आणि मुलांच्याही घरच्यांना लग्न जुळवून ठेवावे असे वाटते. लग्न ठरवल्यावर दोघांचेही लग्न होणार आहे. मी म्हणाले की एवढी मोठी गोष्ट झाली आणि तुम्ही लोकांनी मला सांगितले नाही? ती म्हणू लागली की मी तिला त्या मुलाशी रात्रीच बोलताना पाहिले आहे. मी तुला सकाळी फोन करून सांगितले असते, पण आज तू स्वतःच इथे आली आहेस. आता मी तुझ्याशी बोलते. तू स्वतःच बघू शकते की यात तिचा आनंद आहे. आणि असं असलं तरी नाते घरी येण्याचा अर्थ लोकांना कळणार नाही की त्यांचा प्रेमविवाह होणार आहे. आणि तरीही मी आता माझ्या मुलीचे लग्न करणार नाही. तिचे शिक्षण पूर्ण झाल्यावरच लग्नाचा विचार करेल. सध्या मी फक्त संबंध प्रस्थापित करत आहे, जेणेकरून मुलीने काही चुकीचे करू नये. माझ्या वहिनीने मला घरीच थांबवले आणि आज तुझ्या नवऱ्याला आणि मुलाला घरी बोलवायला सांगितले. रात्रीचे जेवण करूनच येथून निघावे. मुलाच्या घरातून उत्तर आले होते की त्यांना नेहा पसंत आहे. अशा प्रकारे नेहाचे नाते तिच्या आवडीच्या मुलाशी पक्के झाले. रोहनसुद्धा रात्री माझ्या पतीसोबत घरी आला, पण त्याला याची पर्वा नव्हती. तो त्याच्याच विश्वात मग्न होता. एवढी चांगली मुलगी आपल्या हातातून गेली हे त्याला फारसे माहीत नव्हते. या नात्यामुळे मी खूप नाराज झाले होते. टेन्शनमुळे मी नीट जेवलेही नाही. घरी येताना रोहन आग्रह करू लागला, चल आईस्क्रीम खाऊ. माझे पती म्हणाले, माझे पोट भरले आहे, तुम्हा दोघांना खायचे असेल तर खा. ज्यावर रोहन म्हणाला, आई आणि मी खाऊ, तुम्ही गाडीत बसून राहा. तो मला आईस्क्रीम पार्लरमध्ये घेऊन गेला, पण मला तिथेही जावेसे वाटले नाही. तो म्हणाला, काय हरकत आहे आई, तू जरा काळजीत आहेस. तुला पाहून मलाही काळजी वाटू लागली आहे आणि तू असे आहेस की मला काही समजत नाही. मी म्हणाले, रोहन, मी घरी जाऊन तुला सांगते. जरी मी त्याला हे सांगायला नको होते, पण जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी त्याला सांगितले, कारण मी त्याच्याशी प्रत्येक गोष्टींबद्दल बोलायचे. या घरात तो माझ्यासाठी सर्वस्व होता. माझा मुलगा, माझा मित्र, माझे सर्व काही. मी त्याला म्हणाले, बघ, मला तुझ्यासाठी नेहा आवडली होती, पण त्याआधीच तिला दुसरा मुलगा आवडला होता. माझे हृदय तुटले आहे. रोहनने या संदर्भात कोणतीही विशेष प्रतिक्रिया दिली नाही. तो सुद्धा म्हणाला, नाही आई, हे प्रकरण सोड. त्याचे सर्व लक्ष माझा मूड सुधारण्यावर होते आणि आज मी त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे जेवण तयार करीन यावर होते. संध्याकाळपर्यंत माझा मूड चांगला झाला होता. अचानक आमच्या घरी पाहुणे आले. त्यांनी मला पहिल्यांदा पाहिलं.
ते माझ्या नवऱ्याच्या नातेवाईकांपैकी वाटत होते. ते म्हणाले की तू रोहनबरोबर चांगली राहतेस ना? त्याला सावत्र आईसारखी तर वागवत नाही? आणि हो, तुला खूप हुशार असण्याची गरज नाही. कधीही त्याची सावत्र आई असल्याचे ढोंग करू नको. ते नवरा बायको दोघेही मला हे सांगत होते आणि मी शांतपणे ऐकत होते. रोहनने हे ऐकून एक दोन वेळा राग काढला आणि कोणाच्या घरी गेल्यावर असे बोलू नये म्हणून त्यांना सांगितले. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. खरं तर माझी सख्खी आई जिवंत असती तर तिनेही माझ्यावर इतके प्रेम केले नसते. तुम्हा लोकांना आमच्या घरगुती विषयात बोलण्याची गरज नाही. रोहनने पाहुण्यांसोबत गैरवर्तन केले होते. या प्रकरणावरून मोठा गदारोळ झाला. पाहुण्यांना वेड्यासारखा राग येऊ लागला. ते रोहनला म्हणाले, आम्ही तुझ्या बाजूने या बाईशी बोलत होतो, नाहीतर ती तुझ्याशी सावत्र वागू शकते. उलट तू आमच्याशी गैरवर्तन करत आहेस. तर रोहन म्हणाला, तुम्हाला माझ्यावर इतके उपकार करण्याची काही गरज नाही. त्यावेळी माझे पती घरी उपस्थित नव्हते. ते घरी असते तर रोहनला सर्वांसमोर चपराक बसली असती. कारण माझ्या पतीने आपल्या मुलाला मोठ्यांशी बोलण्याचा आदर शिकवला होता, पण तो तो आदर विसरला होता. पण फोनवर माझ्या पतीपर्यंत तक्रार आधीच पोहोचली होती. घरी येताच त्याने रोहनला अनेक गोष्टी सांगितल्या आणि शिवीगाळही केली. मी रोहनला वाचवले होते. मी माझ्या नवऱ्याला सांगितले की ते जाऊ द्या, ही त्यांचीही चूक होती. ते माझ्याशी कसे बोलत होते. मी शांतपणे ऐकत राहिले. मग रोहनने त्यांना माझ्या बदल्यात उत्तर दिले. तो तरुण आहे म्हणून त्याने हे प्रकरण कसे तरी हाताळले. असाच रोहन मला वाचवायचा आणि मी त्याला वाचवायचे. दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी सांगितले की तुमच्या रक्तात काही समस्या आहे असे वाटते. तुम्हाला मोठी टेस्ट करावी लागेल. हे तुमच्या रक्ताच्या पातळीत काही फरक आहे की नाही हे सांगेल. कारण कधीकधी माझ्या अंगावर विचित्र ॲलर्जी होत असे, मी तसे काही खाल्ले नसले तरी. आता कुठेतरी वेदनाही होत होत्या. मी माझ्या नवऱ्याला सांगितल्यावर ते म्हणायचे की तू आता म्हातारी होत आहेस. पण तरीही मी माझ्या पतीपेक्षा लहान होते. मी साधारण 35 वर्षांची होते. डॉक्टरांनी सांगितले की आम्हाला तुमचा रिपोर्ट मुंबईला पाठवावा लागेल आणि तो यायला एक आठवडा लागेल. त्यामुळे माझी टेस्ट झाली. नेहा पुन्हा आमच्या घरी यायला लागली. ती माझी भाची होती. माझ्या मनात तिच्यासाठी काही असेल तर त्यामुळे दोष माझा होता, तिचा नाही. असो, मला ती आनंदी हवी होती म्हणून मी पण तिच्यासमोर काही बोलले नाही. तिचे आईवडील गावी गेले असल्याने ती काही दिवस आमच्या घरी राहायला आली होती. माझ्या वहिनीच्या दूरच्या नातेवाईकाच्या घरी ते गेले होते. नेहाच्या आजीचे घर गावात होते आणि तिला गाव आणि आजीचे घर अजिबात आवडत नव्हते. म्हणूनच तिने फक्त तिच्या आईवडिलांना लग्नाला पाठवले होते. ती स्वतः म्हणाली की मी आत्याच्या घरी राहील, तुम्ही लोक लग्नाला जा. असो, तिच्या परीक्षाही चालू होत्या, त्यामुळे 3-4 दिवस ती कुठेही जाऊ शकत नव्हती. म्हणूनच ती माझ्या घरी आली. तिचं कॉलेज माझ्या घरापासून जवळ होतं. ती आमच्या घरी राहून असेच बरेच दिवस गेले होते. तिचे आईवडील घरी आले तेव्हा त्यांनी तिला फोनवर कळवले होते. त्या दिवशी नेहा तिच्या घरी जाणार होती, त्यामुळे रोहन तिला बाईकवर सोडायला गेला होता. नेहा गेल्यावर घरातील सर्व कामे उरकून मी मोकळी होऊन माझ्या खोलीत आडवे झाले आणि आधीच खोलीत बसलेला माझा नवरा हिशोब करत होता. तेवढ्यात अचानक माझ्या वहिनीचा फोन आला. माझे पती म्हणू लागले की तुझी वहिनी यावेळी का फोन करते आहे? आजपर्यंत तिने अशा वेळी कधी फोन केला नव्हता. मी म्हणाले, मी विचारते काय प्रकरण आहे. वहिनींनी मला फोनवर अशी गोष्ट सांगितली की मी आश्चर्यचकित झाले. ती म्हणाली, नेहा अजून घरी आली नाहीये. आजची रात्र पण तिला तुझ्या घरी राहायची असेल तर तू मला सांगायला हवे होते.
मी म्हणाले, वहिनी तुला काय झाले आहे? नेहाला इथून निघून 3-4 तास झाले होते. ती 8 वाजता निघाली होती तर रात्री आता 1 वाजले होते. मी असे काय बोलले की वहिनीचे हृदय धस्त झाले. माझ्या पतीलाही कळाले की काहीतरी गडबड आहे. माझे पती लगेच नेहाच्या शोधासाठी बाहेर पडले आणि मला वहिनीच्या घरी सोडले. वहिनी म्हणू लागल्या, मला वाटलं आजची रात्र पण तिला तुझ्या घरी राहायचं आहे. ती अजून घरी आली नाही हे मला थोडेच माहीत होते. तू तिला कोणाबरोबर पाठवलेस? मी म्हणाले, वहिनी मी नेहाला बाईकवर रोहनसोबत पाठवले होते. माझ्या पतीने लगेच रोहनला फोन करून विचारले, तू नेहाला कुठे सोडले होते? माझा नवरा खूप रागावला होता. मी माझ्या पतीला विचारले की तू का रागावला आहेस? आपण आरामातही बोलू शकतो. माझे पती म्हणाले की तुझे मन हरवले आहे का? जर देवाने तुला तुझे मूल दिले असते तर कदाचित तुझे मन त्याबद्दल इतके अस्वस्थ झाले नसते. तो नेहाला घेऊन गेला होता आणि ती अजून घरी पोहोचलेली नाही, म्हणजे नेहा कुठे आहे हे त्याला माहीत आहे. अरे तुला या प्रकरणाची खोली समजत नाहीये. मला सगळं समजत होतं, पण मी काहीच बोलत नव्हते, कारण मला माहीत होतं की रोहन काही चुकीचं करू शकत नाही. रोहन म्हणाला, नेहा वाटेत कुठल्या तरी पार्लरकडे गेली होती. ती म्हणाली मला पार्लरला जायचे आहे, त्यामुळे मला इथेच सोड, मी स्वतः पार्लरमधून घरी जाईल. मी तिला तिथेच सोडले. रोहनचे बोलणे मला खरेच वाटले, पण नेहाचा अजिबात पत्ता नव्हता. जवळपास सकाळ झाली होती तेव्हा ती स्वतः घरी कोठून आली माहीत नाही आणि तिने जे सत्य सांगितले ते ऐकून आम्हा सर्वांना आश्चर्य वाटले. रोहनने सर्वांसमोर माझा अपमान केला होता. मी कल्पनाही करू शकत नाही की रोहन, माझा मुलगा, ज्याला मी कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त प्रेम केले, तो माझ्यासाठी इतकी मोठी समस्या निर्माण करेल. कारण रोहन नेहाला घेऊन तिला ब्लॅकमेल करत राहिला की माझी आई तुझ्यामुळे नाराज आहे, म्हणूनच तू तुझ्या आवडीच्या मुलाला सोडून मला पसंत कर. माझ्या लग्नाची गोष्ट तुझ्या आईवडिलांच्या कानावर घाल. मला तू आवडत नाहीस, पण माझ्या आईच्या आनंदासाठी मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. जर रोहनने हे स्वतःच्या तोंडून सांगितले असते तर कदाचित कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नसता, परंतु नेहाने स्वतःच सांगितले होते की त्याने तिला ब्लॅकमेल केले आहे. जेव्हा माझ्या पतीने रोहनला विचारले तेव्हा रोहन म्हणाला, आई नाराज होती आणि काही खातपीतही नव्हती. मी तिला दुःखी पाहू शकत नाही म्हणूनच मी हे सर्व केले. आमच्या घरात मोठा गोंधळ झाला. माझ्या नवऱ्याने रोहनला भाऊ आणि वहिनीसमोर खूप शिव्या घातल्या होत्या, पण नंतर प्रकरण अशा टप्प्यावर पोहोचले की त्याने हे सर्व माझ्यावरील आंधळ्या प्रेमातून केले. आम्ही त्याला शांत केले आणि घरी आणले. रोहनने नेहाला त्याच्या मित्राच्या घरी कोंडून ठेवले होते आणि त्याच्या मित्रानेच तिला तेथून बाहेर काढले. रोहनने नेहाला सांगितले होते की तू इथेच बंद राहून तुला काय निर्णय घ्यायचा आहे याचा विचार कर आणि मला तुझा निर्णय होच ऐकायचा आहे. हे एक अतिशय भावनिक पाऊल होते, पण रोहनने ते केले होते. म्हणूनच माझा यावर विश्वास बसत नव्हता. माझ्या पतीने त्याला खूप शिवीगाळ केली आणि घरी नेले आणि खोलीत बंद केले. आणि मग जेव्हा आम्ही दोघे खोलीत आलो तेव्हा माझ्या पतीने संपूर्ण दोष माझ्यावर टाकला आणि तो म्हणाला, हे सर्व तुझ्या विनाकारण प्रेमामुळे झाले आहे. तो माझा मुलगा आहे, पण तू त्याला खूप खराब केले आहे. मी त्याला चांगले संस्कार दिले होते, पण जीवनाचा आनंद लुटण्याच्या प्रक्रियेत तू माझ्या सर्व संस्कारांचा नाश केलास. बघ आज त्याने किती मोठी कृती केली आहे, हे समजून घे. आता मी पण ठरवले होते की मी पण माझ्या हद्दीत राहीन. दुसऱ्याच दिवशी मी त्याच्यासाठी नाश्ता बनवला, पण त्याच्यासोबत बसून मी नाश्ता केला नाही.
मी त्याच्याशी विनाकारण बोललेही नाही. त्याने मला आज त्याच्या आवडीचे जेवण बनवायला सांगितले. मी रोहनला म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या आवडीचे जेवण बनवीन, पण तू जा आणि तुझ्या अभ्यासात लक्ष दे. त्याचे पेपर्स येणार होते, पण काही दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे या दिवसात तो फ्री होता आणि घरी दिसत होता. मी दुर्लक्ष करते हेही त्याला समजलं होतं. तोही तिथून शांतपणे निघून गेला. मी त्याच्याशी असं कधीच बोलले नव्हते. मला खूप वाईट वाटत होतं, पण माझा नवरा बरोबर होता. त्याला हे समजायला हवे होते की तो स्वतःच्या भावनांमधून असे वागू शकत नाही. मला हे प्रकरण विसरायचे होते, पण माझे पती त्यांच्या मुलाबद्दल खूप गंभीर झाले होते. ते म्हणाले, त्याने खूप वाईट कृत्य केले आहे. त्याने त्या मुलीचे अपहरण केले आहे. त्याने कोणतेही छोटे काम केले नाही. म्हणूनच मी मोठे पाऊल उचलणार आहे. मला माझ्या मुलाकडून ही अपेक्षा नव्हती, पण त्याच्या चुकीमुळे मला हे पाऊल उचलण्यास भाग पाडले गेले आहे. मी बोलले, हे कोणते पाऊल आहे? तर तो म्हणाला, मी याला अमेरिकेत शिकायला पाठवत आहे. उच्च शिक्षण पूर्ण करून तो येईल आणि तोपर्यंत तो तिथेच राहणार आहे. मी म्हणाले, तो आपल्यापासून दूर कसा राहणार? माझे पती म्हणाले, याची काळजी करू नको. तुझ्या प्रेमाने माझा मुलगा बिघडला आहे. मी तुला तर पाठवू शकत नाही, नाहीतर मी तुला इथून दुसरीकडे पाठवले असते. आता माझ्या नवऱ्याला सुद्धा माझ्यावर राग येऊ लागला होता. माझा नवरा म्हणाला की जर आम्हा दोघांना लग्नाच्या 1 वर्षानंतर मूल झाले असते तर कदाचित तो लहान भावामध्ये बिझी झाला असता, पण आजपर्यंत तुला एका मुलाला जन्म देता आला नाही. मूल होत नाही म्हणून माझे पती स्वतःच मला टोमणे मारू लागले. तू माझ्या मुलाला इतकं बिघडवलं आहेस की तो तुझ्या प्रेमात वेडा झाला आहे आणि जर तो तुझ्याबरोबर राहिला तर तो आणखी वेडा होईल. मी त्याला दिलेले संस्कार त्याने मोडावेत असे मला वाटत नाही, कारण मी त्याला वेगळं काही शिकवलं होतं, पण तू आल्यापासून त्याला वेगळंच बनवलंस. मी आजच त्याला अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था करीन. मी म्हणाले, मी घरी एकटीच राहील. तर माझे पती म्हणाले, हो, तुझी हीच शिक्षा आहे की तुला घरात एकटे राहावे लागेल. अचानक त्या डॉक्टरांचाही फोन आला. डॉक्टरांनी सांगितले की तुमचा रिपोर्ट आला आहे, हॉस्पिटलमध्ये या, तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी लगेच डॉक्टरांकडे गेले. वाटेत सुद्धा मी विचार करत होते की कसे तरी माझ्या नवऱ्याशी बोलून त्याने रोहनला आपल्यापासून दूर नेऊ नये, त्याला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. जेव्हा माझा भाऊ आणि वहिनी आणि नेहाने त्याला माफ केले आहे, मग त्यांना एवढे मोठे पाऊल उचलण्याची काय गरज आहे? हे सर्व त्याने जाणून बुजून केलेले नाही हे सर्वांनाच माहीत होते. भावनेतून केले. मी डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर माझ्यापेक्षा जास्त काळजीत होती. ती मला म्हणाली, तू कोणासोबत राहतेस? तुझ्या घरात सर्व लोक कोण आहेत? कृपया मला तपशीलवार सांगा. मी म्हणाले, तुम्हाला माझ्या घराची माहिती का हवी आहे? डॉक्टरांनी सांगितले की हे खरं आहे की तुम्हाला काही त्रास नाही, तुमचे शरीर पूर्णपणे ठीक आहे आणि तुला आतापर्यंत मूल व्हायला हवं होतं, पण तू मूल होऊ नये म्हणून रोज औषधे घेत आहे आणि त्यांचे प्रमाण तुझ्या रक्तात खूप जास्त प्रमाणात आढळले आहे. मी म्हणाले, हे कसं शक्य आहे डॉक्टर? तुमचा गैरसमज झाला आहे. हे शक्य नाही, कारण मी अशी एकही गोळी घेतली नाही. तर डॉक्टर म्हणाले, मग तुम्ही खोटे बोलत आहात. मी म्हणाले, नाही डॉक्टर, मी खोटं का बोलू? आम्हा दोघांनाही मुलांवर प्रेम आहे. जरी मला एक सावत्र मुलगा आहे, परंतु माझ्या नवऱ्याला म्हातारपणी सोबतीला दुसरे मूल हवे आहे. मी म्हणाले, डॉक्टर, माझ्या पतीने माझ्यावर कोणतेही बंधन घातले नाही. मी मॉडेल नाही.
माझे कोणतेही करिअर नाही किंवा मी अभिनेत्री नाही की मला मूल नको आहे असे मी म्हणू शकते. ती म्हणाली, कदाचित तुम्हाला हे औषध दुसऱ्याने दिले असेल, कारण तुमच्या रक्तात या औषधाची भेसळ आढळून आली आहे आणि तुम्हाला ती औषधे रोज दिली जात होती. एकतर ती कोणीतरी देत होती किंवा तुम्ही स्वतः घेत होता, ज्यामुळे तुम्हाला मूल होत नाही. डॉक्टरांनी मला त्यांचे शेवटचे शब्द सांगितले होते. हे ऐकून मला खूप वाईट वाटले. माझ्याकडे रिपोर्ट होता. मी पूर्ण दिवस रोहनसोबत घरी घालवत असे. आम्ही सकाळी एकत्र नाश्ता करायचो. त्यानंतर तो त्याच्या कॉलेजला निघायचा आणि दुपारच्या जेवणाआधी कॉलेजमधून परत यायचा. मग आम्ही एकत्र जेवण करायचो. माझे पती ऑफिसमध्ये नाश्ता करायचे आणि दुपारी जेवणही करायचे. तर संध्याकाळी 5 वाजता आल्यानंतर माझे पती घरी चहाही प्यायचे नाहीत आणि लगेच जिमला जात होते. फक्त रात्रीच्या जेवणाच्या वेळी आम्ही सगळे एकत्र बसून जेवायचो. माझ्या खाण्यापिण्यात ही गोष्ट कोण मिसळत होती? शेवटी हे सगळं करायचं होतं कोणाला आणि असं केल्याने कोणाला फायदा होऊ शकतो? हे मी माझ्या पतीला सांगितले आणि मी रडू लागले. माझे पतीही खूप अस्वस्थ झाले. मी म्हणाले, आपल्या लग्नाला 5 वर्षे होणार आहेत. जर मी सुरुवातीच्या दिवसात प्रेग्नंट राहिले असते तर माझे मूल आता 3-4 वर्षांचे झाले असते. हे सर्व कोणी केले आहे? मी माझ्या घराशिवाय कुठेही जात नाही. माझे पती म्हणू लागले, तुझा एक शत्रू आहे ज्याने प्रेमातून तुला शत्रू बनवले आहे. मी म्हणाले, तुला काय म्हणायचे आहे? मला काही समजले नाही. मग माझ्या पतीने मला सांगितले की तो कोण होता हे मला समजले. तो ताबडतोब रोहनच्या खोलीत गेला आणि त्याला 2-3 थप्पड ठेवले आणि त्याला सर्व सांगितल्यावर त्याला विचारू लागला, तू हे सर्व केलेस का? तो रडत रडत सांगत होता की मला तुम्हाला दुसरं मूल होऊ द्यायचं नव्हतं. मला माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मूल म्हणून राहायचे होते. सगळे मला म्हणायचे की जर तुझी दुसरी आई आली तर तुझ्या वडिलांना तिच्यापासून दुसरे मुले होतील आणि मग तुझी आईसुद्धा तुझ्यावर प्रेम करणार नाही, कारण प्रत्येक स्त्रीला आपल्या मुलांवर जास्त प्रेम असते. तरीही आई माझ्यावर खूप प्रेम करायची, पण मला तिच्या प्रेमाची चटक लागली होती. म्हणूनच या घरात दुसरे कोणी यावे असे मला वाटत नव्हते. जर आईने मुलाला जन्म दिला असता तर तिने माझ्यावर नव्हे तर तिच्या मुलावर प्रेम केले असते, कारण त्याला तिच्या पोटातून जन्म घ्यायचा होता आणि मग तिने तिचा सगळा वेळ त्याला दिला असता. मला ते नको होते. माझ्या आईवर खूप प्रेम होते, स्वतःच्या आईपेक्षा बापापेक्षाही जास्त. ज्या दिवसापासून ती आपल्या घरात आली तेव्हापासून माझ्या मनात एक विचित्र ओढ निर्माण झाली आहे. म्हणूनच जेव्हा मी माझ्या एका मित्राला हे सर्व सांगितले तेव्हा त्याने माझ्यासाठी कुठून तरी गर्भधारणा टाळण्यासाठी औषध आणले आणि मी ते औषध माझ्या आईच्या जेवणात शांतपणे मिसळत असे. मला हे औषध कोणत्याही प्रकारे माझ्या आईला खायला द्यायचे होते, म्हणूनच मी हे औषध तिच्या जेवणात कधी मिसळायचे ते तिला कळलेच नाही. हे ऐकून मला धक्का बसला. रोहन माझ्या पायाशी बसला आणि म्हणाला, आई मला माफ कर, मला अमेरिकेत जायचे नाही, मला अमेरिकेला पाठवू नका, मला तुमच्यासोबत राहायचे आहे. मी वचन देतो की मी आता माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करेल. मला फक्त तुमच्यापासून दूर जायचे नाही. मी हाताने एक हावभाव केला की तू इथून दूर जा. आणि काही दिवसातच माझ्या नवऱ्याने रोहनला अमेरिकेला पाठवले. रोहन तरुण होत होता. यावेळी त्याने शहाणपणाने वागायला हवे होते, पण तो भावनिक पावले उचलत होता. त्याच्या या वेडेपणाने मलाही धक्का दिला होता. म्हणूनच तो माझ्यापासून दूर राहिला तर बरे होईल अशी माझी इच्छा होती.
त्याचे भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि मी त्याला आईच्या प्रेमात पाडून त्याचे भविष्य खराब करू इच्छित नाही. आज या घटनेला 1 वर्ष पूर्ण झाले आहे. सुरुवातीला तो वारंवार फोन करायचा, पण मी त्याच्याशी बोलले नाही. त्याने माझ्या आयुष्याची मोठी हानी केली आहे. मी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही खूप दिवसापासून औषधे घेत आहात, त्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान झाले आहे. आता देवाने तुम्हाला मूल दिले तरच तुम्हाला ते मिळेल. बरं, आम्ही तुमच्यावर उपचार करत आहोत. माझ्यापासून दूर गेल्यानंतर रोहन त्याच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होता आणि तिथे मन लावून अभ्यास करत आहे. पण हे सर्व झाले आणि बराच वेळ गेला होता. आता मला आणि माझ्या पतीलाही मूल होऊ नये अशी मनापासून इच्छा आहे, कारण रोहनच्या बोलण्याने आमचं मन खूप दुखावलं होतं. माझे उपचार अजूनही चालू आहेत, पण आता ते देवाच्या हातात आहेत. जेव्हा त्याला मला मूल द्यायचे असेल तेव्हा तो देईल. मी आता माझ्याकडून कोणतेही प्रयत्न करत नाही. आईचे प्रेम कधीही वाटले जात नाही. पण तुम्हाला काय वाटते की रोहनने जे केले ते योग्य केले का? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.